चला शेगावी जाऊ, चला शेगावी जाऊ, पाहू तिथली शोभा. तेथे नांदतो माझा संत गजानन बाबा, तेथे नांदतो माझा संत गजानन बाबा. चला शेगावी जाऊ, चला शेगावी जाऊ, पाहू तिथली शोभा. तेथे नांदतो माझा संत गजानन बाबा, तेथे नांदतो माझा संत गजानन बाबा, तेथे नांदतो माझा संत गजानन बाबा.
धनी
करतो विनंती पुरवे माझी आड, चला शेगावी जाऊ मागू एखादे बाळ. धनी करतो विनंती पुरवे माझी आड, चला शेगावी जाऊ मागू एखादे बाळ. आता पहाट झाली, आता पहाट झाली, लवकर स्वामी जागा. तेथे नांदतो माझा संत गजानन बाबा, तेथे नांदतो माझा संत गजानन बाबा. चला शेगावी जाऊ, चला शेगावी जाऊ, पाहू तिथली शोभा. तेथे नांदतो माझा संत गजानन बाबा, तेथे नांदतो माझा संत गजानन बाबा.
ऋषी पंचमीची आनंदाची पूजा,
तेथे भक्त येते देवा नाही दुजा. ऋषी पंचमीची आनंदाची पूजा, तेथे भक्त येते देवा नाही दुजा. आता वेळही झाली, आता वेळही झाली, लवकर कामी लागा. तेथे नांदतो माझा संत गजानन बाबा, तेथे नांदतो माझा संत गजानन बाबा. चला शेगावी जाऊ, चला शेगावी जाऊ, पाहू तिथली शोभा. तेथे नांदतो माझा संत गजानन बाबा, तेथे नांदतो माझा संत गजानन बाबा.
तुम्हा म्हणती बाबा
आहे चक्रपाणी, दास तुकडोजीने केले तुम्हा विनवणी. तुम्हा म्हणती बाबा आहे चक्रपाणी, दास तुकडोजीने केले तुम्हा विनवणी. उभा विटेवरी, उभा विटेवरी जसा विठोबा पंढरीचा, तेथे नांदतो माझा संत गजानन बाबा, तेथे नांदतो माझा संत गजानन बाबा. चला शेगावी जाऊ, चला शेगावी जाऊ, पाहू तिथली शोभा. तेथे नांदतो माझा संत गजानन बाबा, तेथे नांदतो माझा संत गजानन बाबा, तेथे नांदतो माझा संत गजानन बाबा.